हरबाम जात माणूस.
लांब बुगलं ठेव आणि कटा कटा फाटी मारू.
काम करायला हरबाम जात माणूस.
नाही, ते पाणी आखू गाण उडून बाय ते बुगले एकीकडे.
तर मित्रांनो,
मग आता मी करू. मग मी घर राहणार
आमची 31 डिसेंबरची पार्टी आहे, पण आमचं गडी कपाशी उपटून उपटून फार थकलेले आहेत, म्हणून बघा मिरची खात आहेत ते, मिरची कुटलेली
मग त्याला मी केली. हड रानगोत येते म्हणून त्यांच्या कोणी होत.
बघून घ्या. रोटी आणि मिरची खात आहेत ते.
हे जाळाला सारखं ना बुगल्याच्या बाहेर
दुखाट लागतोय.
ते
तिकडं आमचं मटण शिजतंय.
तिथून गेलं.
हे ना मी नाही का उकडून पाणी नुसते आता टाकीला जरा उकड.
याला तर तवाच शिजेल वाटण,
हे काढ म्हणतो.
तिथून गेलं.
शिजू दे चांगलं.
तुम्ही आखा शिजवा मला द्यावा.
2 तासाचं मटण शिजतंय.
अहो लय 2 तास, 2 तास झाला.
आमचं मटण पण शिजाना.
बोकड्याचं मटण असं शिजवून दिलं.
अहो इथल्यात कुठं 2 तास.
1 तास तर झालाय ना, 1 तास, 1 तासाचं शिजू राहिले. का नाही ना ऑनलाईन
इथे सुतार आहे रे, दुसरीला ठेप मारून घ्यावं.
धर धर, सुका कुत्रा आला.
हड
हड मोर सरक. त्या इथं सरक नाही.
चावळ देत आहे
बघू शकता चिकन लेग पीस.
खिळं घेऊन ये नाही तर दुकानावर मनाय मारता येते.
आमचं मटण शिजतंय मित्रांनो.
ठोकायचं
ठोकायचे
2 जण आलेले आहेत लाईव्ह,
ते तवा काही ठोकलं तर मग काही नाही राहील.
बघून घ्या.
बारीक खिळं घेऊन ये ना.
नाही रे, खेळा नाही, मुंगा पाडतो.
आणि इकडं खाण्यासाठी बघून घ्या, व्याकुळ झालेले आहेत.
बुंगार पाडतो ते फुल घालतो तर त्याचं ते काय पहिले बुंगार नव्हतं काय हायचं ना ते पहिले.
मग त्या पहिल्याच बुंगरात घालून देऊ कोण पाडून
तांदूळ कुठे?
ते बुंगर कुठं पाहिजे त्याला ते फिरकीवाणी पाहिजे मग ते अर्ध्यांना काही
गणेश दादा बघा कोरड्या भाकरी खाऊ राहिलाय तो, चटणी भाकर खातोय तो.
ते घेऊन ये, फिरकीचं नट घेऊन ये
ते बघा,
ते घेऊन
दुकानावर भेटून.
ते त्याचं तोंड बघून घ्या तुम्ही,
फिरक्याचं काय फिरकी इथं
त्याला काय करतो दुसरंच राहते.
बघा कसा खातोय ना.
म्हणजे तो ताटलीमध्ये कुत्रा पण तोंड घालून देणार.
आणि त्याचा पवन भेटताय तो, पवन पण खाणार. इकडं आमचं 31 डिसेंबरचं मटण शिजतंय मित्रांनो,
निर्मलीच्या घरी.
आमच्या सुरमली बाशीच्या घरी, निर्मला बाशीच्या घरी.
आम्ही निर्मली सुरमली आम्हाला सापडलेली आहे तिकडच्या कारवर.
निर्मला सांगतं आमच्या घरी मटण खातंय म्हणा.
ती पावड्याचे पूर
मस्तपैकी आम्ही तिला वाडीला आवेली.
शिजतंय बघा, गद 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 वाजते ना, ऐकू येत असेल तुम्हाला. आमचा मटणाचा खबुटी,
तांदूळ कर म्हणते.
ही चूल आमची चूल कशी चट्टी, गॅस असतं तर फडफडफड होऊन जाता.
नाही काय अर्धच लय सर्रास होत
तुमचं तर गॅस असेल.
भरून जाईन जरा भरत जा आणखी. काय तुमचं कुणाचं आहे?
मित्रांनो, अजून आमच्या पोटात गेलेले नाही.
नाही, हवा आमचं आहे.
तुम्ही जेवण खाऊन बसलेले असतील.
हा, मग आता एक चमचा
आम्हाला अजून खायला सुद्धा भेटलेलं नाही. आता कपाशीच्या काड्या उपटून उपटून दमून आलेले आहेत. आमचं कोंबडीचं मटण शिजतंय आता.
पुढचं टाक
उपटली नाही आणि इथं शेणफण करायला चाललं.
तर बघून घ्या, आमचा शेणफण कराय, शेणफण करणार बघून घ्या तो बघा.
चौपाट इथं शेणफण करायला चाललं.
त्याचं तोंड दिसत असेल तुम्हाला.
आता या त्या 10-15 ओळी उपटून
हे सगळे पळून आले आणि मला शेवट ठेवला होता कपाशीच्या काड्या उपटायला.
आंबे आणा.
कोण उपाडेल? एकटा एकटा नाही उपडणार ना मी.
कोण बोलत नाही, उगं कुताळ बुखत.
तर एक मित्राने लाईक केलेली आहे.
त्यांचं त्यांचं ते काय जातात.
उगं बुखत आणि तिथं कोणी एखादा मेसेज देत नाही ते.
मेसेज पाठवा.
मीच
आणि
मीच कसं राहतो?
तर मित्रांनो, आमच्या अनपढ लोकांना मेसेज समजते, मेसेज पाठवा तुम्ही.
आया माणसं मेसेज
हो मित्रांनो,
बोका बोका.
बघा आमचं मटण शिजलेलं आहे का नाही चेक करतायत तिकडं.
निर्मली बोका खात, निर्मली बोका खात.
कातड गावा.
अशा प्रकारे शिजतंय आमचं चुलीवरचं मटण. ते शिजूनही राहिलं. आम्हाला भूक भूक फार लागलेली आहे.
अरे डुक डुक करते त्या बुगल्याच्या आता मोठा व्हायला वाटत बसेल.
हो, शिजून गेलं.
पाहिजे
बुगल्यासाठी खाण्यासाठी फार व्याकुळ झालेले आहेत.
घेऊन
शिजलंय.
हो, बरं मग.
तर मित्रांनो, एवढं शिजलेलं आहे आमचं बघू ना.
चालायचं फटाफटा उपटून घ्यायचं घ्यायचं नाही.
कपाशा गाय आहेत यांना.
निर्मली पण पाणी आण.
ड्रामा जांभा इकडं.
म्हातारा कमी आहे भाऊ. म्हातारी माणसं ताट राहते तर आताची पोरं काय नाही खरं.
तर बघून घ्या, आमचा गणेश दादा म्हणतो आताच्या पोरांचं काय खरं नाही.
म्हणा बेटर जात का माई?
मामे ते
काय खरं नाही राव ना.
हा. घे रे, पण तू जेवण करून घे.
मग जेवणच करू तुही ना.
याचं आयच बोलते आहे, कोण काय बोलतो तेच बोलत होता.
ताटलीत नाही काय
कोण? सिद्धू हाक्या.
सिद्धू हा केला तरी पैसे नाही.
पहिले आहे एक जागी
आता काय चाललंय?
सोडून उठ मग.
मीच हे करतो आमच्या घरचं तर कोण.
काय येऊ मिळाला लई दिली चालते ना येडी.
घेऊ या दोन्ही.
मिळून बाग बाग.
तर मित्रांनो बघून घ्या, हे मला हिनवतायत, म्हणतो तुला का गोंडा भेटेल का, व्हिडिओ बनवतोय.
तिकडं तर बसायचं.
तर आता त्यांचं जेवणासाठी चाललंय.
ते काय बसले जेवायला तिकडे बस ना पोटाच्या.
त्या आधी दुरी बस. ती बाटली आवर.
रक्ताची बाटली ती.
रक्तवाढीची बाटली लावलेली,
मग रक्त वाढायची,
कपाशा उपटून उपटून अशक्तपणा येतो म्हणून. आमच्या गणेश दादाला फायनली भेटलेलं आहे मटण.
वाढायची बाटली आता खाल्ला.
घे ना.
ही ताटली जातो बाय.
नाही बसला कसला फक्त आहे मान इथलं माग उचकायपेक्षा आहे माग सगळं.
तिकडं दे, तिकडं दे.
नेमन मांडी वाळून तर बस माणसासारखा.
हा नाही आया मोर सुकून बस.
तर बघा आमचा जंगली जानवर कसा बसतोय.
हाड.
यांना खरंच जंगली म्हणतात मित्रांनो.
गरम निघलं.
मी माग.
तेच खात होत.
अयो तेच काय ते कोकऱ्यांचं नसन तुला कोकरे पाजून आलं तर बाई म्हणजे.
आणि
धर ना मामा, हातातले तर खांगा.
अहो कपाशीच नसतं ना.
गळावून गेली.
धर.
हो काय नाही तुला मग.
ये.
कोकऱ्यांचे वय ना ग मग लगेच.
काय लिंबू. तर मित्रांनो इकडं बघून घ्या, फायनल लिंबू बिंबू लागले.
लिंबू कोण चिरलाय?
प्रवीण दादा वाडा कुठे आहे?
हा.
चिरायचं ना.
दादा माझा वाडा शहादा तालुका नंदुरबार जिल्ह्याला आहे, नंदुरबारला.
बकर येते, बकर येते आपल्याला चिरायचं नाही.
रात्री कधी म्हणजे आम्ही म्हणतो बरं कोणी नाही
Thank you दादा, तू मेसेज केली म्हणून.
खायला गेलो पैसे आरवले एक तिने आरवले दिली.
काय
सख्याचा मसनी चालू ऐकून सख्याचा.
तुम्हाला लिंबू नाही कापायचं?
तर बघून घ्या दादा आमचं जेवण बिवण कसं होतं ते.
मस्त त्यांचं घराचं जाऊन गेलं होतं तेव्हा, तेव्हा आपलं घर लिंबू माग.
आपले गुरु आमचे गुरु.
हा.
तुमचं निजाने जेवून गेली तेव्हा आमचं लिंबू मागत होते.
तर आमचा हा दादा बघा म्हणतो झोपा झोप येऊन गेली ती.
तरडे आलं.
हो, चालतं.
चाकू कुणा पै
गद गद वाजतंय, टणटण वाजलं, मटण शिजलं.
मापय कवा दिला?
ही इथं चाकू आहे ना.
हे काय हे इथे हे ओईच्या मोर आहे ना चाकू पडत.
तर हा ना लिंबू पिळू पिळू मित्रांनो
गमून जाय मला.
ये रे.
चाकूचं काम झालं तर कमरेला बांधून गेलं.
दे ना म्हणा हात देऊ आहे रे.
हम्म.
तर खातोय मी,
असे तर हात दिवाण गेला असता.
आज पळून जाय ना.
खातोय मी. लाईव्ह कॅन्सल करणं पडेल मला.
कापून घे.
त्याला लई वार लागून बाय.